किती वर्ष झाली तुम्ही इथं व्यवसाय करताय?
30 एक वर्ष झाली.
30 वर्ष झाले. काय 30 वर्षापासून तुम्ही व्यवसाय करताय. पूर्वीची ज्यावेळी तुम्ही सुरुवात केली त्यावेळेची मंडई, भाजी मंडई आणि आत्ताची भाजी मंडई आणि गेल्या 4 वर्षापासूनची मंडई, नेमकं काय फरक आहे हो याच्यामध्ये?
अहो, फरक आहे. पहिलं आम्हाला गिराईक एकदम छान होत होतं. पण आता ते गिराईकच नाही.
कशामुळं?
अहो, इथं माणसंच कमी आहेत बसायला. माणसं कमी असले आम्हाला गिराईक येणार कसं काय? आणि ही अशी परिस्थिती बाजाराची.
काय झालंय काय नेमकं?
अहो, पण इथं आम्हाला सोयीच नाही कसल्या गोष्टीची. कट्टे होते ते कट्टे पण आमचे पाडून ठेवले. पण कट्टे चांगले त्यामुळे आम्हाला गिराईक पण चांगलं होत होतं. पण आता कट्टे नाहीत, हे असं दुकान आमची बरोबर दिसत नाहीत.
पण मला काय म्हणायचं, तुम्हाला कट्टे, मला जी माहिती मिळाली की कट्टे काढल्यानंतर तुम्हाला कट्टे बनवून देऊ असं मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं होतं.
सांगितलं होतं, हो.
सांगितलं होतं.
सांगितलं होतं.
हे कोणी सांगितलं होतं, म्हणजे मुख्याधिकाऱ्यांनी की नगरसेवकांनी?
नाही, मुख्य अधिकाऱ्यांनी सांगितलं.
मुख्याधिकारी. मग काय झालं पुढं?
अहो, पण ह्यांच्या दक्षताच त्यांनी आमची घेतली नाही. बांधून देतो फक्त म्हटले.
मग गेलता का?
अहो, 5-6 वेळा आम्ही जाऊन आलो.
गेले होते का तुम्ही? कुणाकडं?
शिवसरांकडे.
सीओकडं?
हो.
मग काय सीओ काय बोलले?
करतो तुमची, घेतो आम्ही दक्षता, तुम्ही काही सारखं सारखं नगरपालिकेत येऊ नका.